नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण I C D S अंगणवाडी मुख्य सेविका महिला व बाल विकास या परीक्षेसाठी महत्त्वाचा असा पोषण अभियान हा घटक पाहणार आहोत. यावरील वस्तुनिष्ठ प्रश्नाचा प्रश्नसंच पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओचा लाभ घेता येईल. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात यावरील वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, डॅडॅश या डच शास्त्रज्ञाने सन एकोणीसशे अडतीसमध्ये प्रथिनांचा शोध लावला. तर याचं उत्तर आहे मुल्डर. मुल्डर या शास्त्रज्ञाने सन एकोणीसशे अडतीसमध्ये प्रथिनांचा शोध लावला. प्रश्न दुसरा, फळांची जेली बनवताना फळांच्या रसात डॅडॅश मिसळले जाते. तर फळांच्या रसात काय मिसळले जाते असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे जिलेटिन. प्रश्न तिसरा, डॅडॅश ही शक्ती व उष्णता प्रदान करणारी पोषक तत्वे आहेत. आता शक्ती आणि उष्णता प्रदान करणारी म्हणजे उष्णता देणारी पोषण तत्वे कोणती असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे कर्बोदके व स्निग्ध पदार्थ. याच्यामुळे काय होते, आपल्याला शरीरामध्ये शक्ती येते आणि उष्णता पण तयार होते. प्रश्न चौथा, सोयाबीनमध्ये डॅडॅश टक्क्याहून अधिक इतकी प्रथिने असतात. सोयाबीन जे आहे त्याच्यामध्ये किती टक्क्याहून अधिक प्रथिने असतात असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे त्रेचाळीस. प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा फ्रुक्टोज आहे. तर फ्रुक्टोज किंवा फल फलशर्करेस डॅडॅश असेही नाव आहे. ते फ्रुक्टोज आणि किंवा फलशर्करेस काय नाव आहे असं उत्तर आहे. तर याचं उत्तर आहे लेहुलोज. लेहुलोज असे म्हणतात. प्रश्न सहावा, दुग्ध शर्करेस लॅक्टोज म्हणून तर धान्य शर्करेस डॅडॅश म्हणून ओळखले जाते. तर उत्तर आहे माल्टोज. दुग्ध शर्करेस लॅक्टोज तर धान्य शर्करेस काय म्हणतात, माल्टोज असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला, आपल्या सहकाऱ्यांना पाठवा. प्रश्न सातवा, आपल्या रोजच्या वापरातील साखरेस किंवा इक्षू शर्करेस कोणते शास्त्रीय नाव आहे? उत्तर आहे सुक्रोज. प्रश्न आठवा, प्रथिनांना शरीर शरीर निर्माण पोषक तत्वे असे म्हणतात.
कशास शरीर संरक्षण पोषक तत्वे असे म्हणतात? प्रथिनांना काय म्हणतात? शरीर निर्माण पोषक तत्वे असे म्हणतात. तर शरीर संरक्षण पोषक तत्वे कशास म्हणतात असं आहे प्रश्न. तर याचं उत्तर आहे जीवनसत्वे. प्रश्न नववा, लोण्यामध्ये ब्युटिरिक हे स्निग्ध आम्ल आढळते, तर कॅप्रोइक हे स्निग्ध आम्ल कशात आढळते असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे खोबरेल तेल. प्रश्न दहावा, लहान आतड्यातील दुग्धवाहिन्यात कोणत्या जीवनसत्वाचे शोषण होते? तर उत्तर आहे अ जीवनसत्व. प्रश्न अकरावा, ब वन या जीवनसत्वास अँटीबेरीबेरी म्हणून ओळखले जाते. या जीवनसत्वास कोणते नाव आहे? तर ह्या ब वन या जीवनसत्वाचे नाव विचारलेलं आहे, सायंटिफिक नाव म्हणजे सायंटिफिक नेम विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे थायमिन. प्रश्न बारावा, ब टू या जीवनसत्वास रिबोफ्लेविन म्हणून ओळखले जाते, तर बी थ्री या जीवनसत्वास निकोटिनिक ॲसिड किंवा डॅडॅश म्हणून ओळखले जाते. तर उत्तर आहे नियासिन म्हणून ओळखले जाते. प्रश्न तेरावा, ब सिक्स या जीवनसत्वास दुसरे कोणते नाव आहे? म्हणजे त्याचं सायंटिफिक नाव काय आहे असं विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे पायरिडॉक्झिन. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सायंटिफिक नाव आहे हे तुम्ही पाठच करून ठेवा. ह्याच्यावर परीक्षेमध्ये एखादा तरी प्रश्न शंभर टक्के येऊ शकतोच. तर हे सायंटि सगळ्या जीवनसत्वाचे सायंटिफिक नाव तुम्हाला पाठ करायचे आहेत, रट्टा मारायचा आहे. प्रश्न चौदावा, सायनोकोबालॅमिन म्हणजे डॅडॅश हे जीवनसत्व होय. तर उत्तर आहे बी ट्वेल्व म्हणजे बी बारा, यालाच काय म्हणतात? सायनोकोबालॅमिन असे म्हणतात. तर हे त्याचं सायंटिफिक नाव आहे. प्रश्न पंधरावा, रक्तक्षय बरा करण्यास उपयुक्त ठरणारे आम्ल कोणते? जर रक्तक्षय झाला असेल तर त्याला बरा करण्यासाठी कोणते उपयुक्त असे आम्ल आहे असं विचारलेलं आहे. तर उत्तर आहे फॉलिक ॲसिड. प्रश्न सोळावा, कोणते खनिज द्रव्य आपल्या शरीरात सर्वाधिक प्रमाणात असते? कोणते खनिज द्रव्य आहे जे आपल्या शरीरात सर्वाधिक प्रमाणात असते? तर उत्तर आहे याचं कॅल्शियम. प्रश्न सतरावा, शरीरात कॅल्शियमचे शोषण होण्यासाठी कोणते जीवनसत्व सहाय्यभूत ठरते? शरीरामध्ये कॅल्शियमचे शोषण जर व्हायचे असेल तर जीवनसत्व कोणते सहाय्यभूत ठरते असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ड जीवनसत्व. प्रश्न अठरावा, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये असणारे महत्त्वाचे खनिज कोणते? तर रक्तातील हिमोग्लोबिन आहे त्याच्यामधलं महत्त्वाचं खनिज कोणता असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे लोह. प्रश्न एकोणीसावा, मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती असते? आपल्या जे मानवाचं शरीर आहे त्याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण किती असते असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे साठ ते सत्तर टक्के. साठ ते सत्तर टक्के शरीर पाणी हे आपल्या मानवाच्या शरीरात असते. प्रश्न विसावा, दूध, पनीर, मांस, मासे व सोयाबीन यामधून मोठ्या प्रमाणात मिळणारे खनिज द्रव्ये कोणते? आता दुधात, पनीरमध्ये, मांसमध्ये, मास मासे जे असतात त्याच्यामध्ये, सोयाबीनमध्ये कोणते खनिज द्रव्य मोठ्या प्रमाणात मिळते? तर उत्तर आहे फॉस्फरस हे खनिज द्रव्य सर्वात जास्त प्रमाणात मिळते. प्रश्न एकविसावा, लोण्यामध्ये स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती टक्के असते? म्हणजे आपण लोणी जे असते लोणी, त्याच्यामध्ये स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती टक्के असते असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे एक्क्याऐंशी टक्के असते. प्रश्न बावीसावा, शंभर ग्रॅम साखरेमध्ये कर्बोदकांचे प्रमाण किती असते? आता साखर आहे त्याच्यामध्ये कर्बोदकाचे प्रमाण किती असते असं विचारलेलं आहे. शंभर ग्रॅम जर साखर घेतली तर त्याच्यामध्ये नव्याण्णव ते शंभर ग्रॅम कर्बोदके असतात. प्रश्न तेविसावा, अननसात आढळणाऱ्या आम्लाचे नाव काय? अननस आहे ते आम्ल म्हणजे आम्लधर्मी पदार्थ आहे, म्हणजे फळ आहे, तर त्याच्यामध्ये जे आम्लज आहे ते कोणतं, त्याचं नाव काय आहे असं विचारलेलं आहे. त्याचं उत्तर आहे मिथाईल ब्युटिरेट हे त्याचं नाव आहे. प्रश्न चोवीसावा, शंभर ग्रॅम तुपामध्ये किती ग्रॅम पोषण मूल्य असते? तर उत्तर आहे शंभर ग्रॅम तुपामध्ये शंभर ग्रॅम पोषण मूल्य असते. प्रश्न पंचवीसावा, द्राक्षामध्ये टार्टारिक आम्ल आढळते तर बेन्झोइक आम्ल डॅडॅश या फळात आढळते. तर उत्तर आहे स्ट्रॉबेरी. म्हणजे हे थोडे महत्त्वाचे प्रश्न आहे, थोडं लक्ष देऊन पहा, पाठांतरच करा, नोटबुक घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला याचे उत्तरं टीप करून घेता येतील. द्राक्षामध्ये टार्टारिक आम्ल असते तर स्ट्रॉबेरीमध्ये बेन्झोइक आम्ल असते. प्रश्न सव्वीसावा, आंबा, संत्रे, पपई यासारख्या फळांना तांबूस पिवळा रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त होतो? म्हणजे जे तांबूस पिवळा रंग येतो कोणाला, आंब्याला, संत्र्याला, पपईला, तर हे कशामुळे प्राप्त होतो, म्हणजे कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त होतो असं विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. तर याचं उत्तर आहे केरोटीन या रंगद्रव्यामुळे प्राप्त होतो. प्रश्न सत्ताविसावा, हिमोग्लोबिनमध्ये लोह असल्याने रक्ताची प्राणवायू शोषण करण्याची क्षमता वाढत असल्याचे सिद्ध करणारा शास्त्रज्ञ. आता हिमोग्लोबिनमध्ये लोह असल्याने रक्ताची प्राणवायू शोषण करण्याची क्षमता वाढत असल्याचे सिद्ध करणारा शास्त्रज्ञ कोणता आहे? तर उत्तर आहे बार्जिलस. प्रश्न अठ्ठावीसावा, अजीवनसत्वाचा नव्याण्णव टक्के भाग डॅडॅशमध्ये साठविला जातो. अजीवनसत्वाचा नव्याण्णव टक्के भाग डॅडॅशमध्ये साठविला जातो. इथं सातवी साठविला आहे, साठविला जातो, तर उत्तर आहे यकृतमध्ये साठविला जातो. प्रश्न एकोणतीसावा, आहारात आयोडीनयुक्त मिठाचा समावेश केल्यास गॉयटर किंवा गंडमाला हा आजार होत नसल्याचे डॅडॅश या शास्त्रज्ञाने इसवी सन अठराशे बावीसमध्येच दाखवून दिले होते. तर आपण ज्या मीठ खातो त्याच्या जर त्या मिठामध्ये म्हणजे आहा ते आयोडीनयुक्त मीठ जर असेल तर आपल्याला ग्वायटर किंवा गंडमाला म्हणजे जे गळ्याचे जे असे गाठीसारखे रोग येतात, आजार होतात, ते आजार होत नसल्याचे कोणत्या शास्त्रज्ञांनी दाखवून दिलेलं आहे असं विचारलेलं आहे. तर उत्तर आहे बोसिन गॉल्ट. म्हणून आता अगोदर ते खडे मीठ जास्त प्रमाणात वापरले जायचे, त्याच्यामध्ये आयोडीनचं प्रमाण जास्त नसते, आयोडीन कमी प्रमाणात असते. म्हणून आता काय होलं आहे, आयोडीनयुक्त नमक म्हणजे आयोडीनयुक्त मीठ आपण वापरायलेलो आहोत आणि त्याच्या टी व्हीवर वेगवेगळ्या जाहिराती येतात आणि आपण ते पाहून वापरतो आणि सहसा सगळ्यांनी ते आयोडीनयुक्तच नमक वापरलं पाहिजे, मीठ वापरलेलं पाहिजे, तर आपल्याला ग्वायटर किंवा गंडमाला हा आजार होत नाही असे अठराशे बावीसमध्ये बोसिन गॉल्ट या शास्त्रज्ञाने दाखवून दिलेले आहे. प्रश्न तिसावा, प्रथिनात डॅडॅश प्रकारचे नत्राम्ले असतात. प्रथिनामध्ये किती प्रकारचे नत्राम्ले असतात? तर उत्तर आहे बावीस प्रकारची नत्राम्ले असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण वस्तुनिष्ठ प्रश्नाचा एक प्रश्नसंच घेतलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला पाठवा. जर अशाच प्रकारचे जर तुम्हाला अजून वस्तुनिष्ठ प्रश्न पाहिजे असतील तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी अजून नवीन वेगवेगळ्या प्रकारचे जे परीक्षेमध्ये येऊ शकतात असे वस्तुनिष्ठ प्रश्न घेऊन येत जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.